हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. ब्रह्म म्हणजे देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ. ब्रह्ममुहूर्ताचा सर्वात शुभ काळ म्हणजे रात्रीनंतरचा आणि सूर्योदयाच्या दरम्यानचा काळ. म्हणजे साधारणपणे ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजल्यापासून पहाटे 5:30 पर्यंतच्या काळात येतो. त्यासाठी पंचांगाचा आधार घेतला जातो. हा काळ अत्यंत शुभ काळ म्हणून पाहिला गेला आहे. अशात ब्रह्ममुहूर्तावर उठणं अत्यंत फायदेशीर मानलं गेलं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे फायदे काय आहेत हे आपण पुढे पाहणार आहोत. तर लवकर उठण्याचे फायदे पुढीलप्रमाणे आहेत. चेहऱ्यावर अधिक ताजेपणा येणे, लक्ष केंद्रित होणे, वेळेवर पोहोचणे, मेंदूची शक्ती वाढणे, योगासाठी वेळ भेटणे, उत्तम पचनशक्ती, त्वचा चमकणे आणि मानसिक आरोग्यात सुधारणा होणे. तसेच पहाटे 4 वाजता कसे उठायचे? पहाटे 4 वाजता उठण्यासाठी दोन गोष्टी आवश्यक आहेत. पहिली म्हणजे इच्छाशक्ती आणि दुसरं नियम. या गोष्टीच्या मदतीने तुम्ही कोणतेही काम पूर्ण करू शकता. झोपण्यापूर्वी तुम्ही निर्णय घ्या की काहीही झाले तरी तुम्ही यावेळी अंथरूण सोडाल. तुमचं शरीर स्वतःच अंथरूण सोडण्यास सुरुवात करेल. तुम्ही रोज पहाटे 4 वाजता उठा. काही दिवसातच तुमच्या शरीराला या नियमाची सवय होईल. एकदा सवय झाली की उठण्यासाठी शरीराला अलार्मचीही गरज भासणार नाही. सकाळी लवकर उठण्यासाठी रात्रीच्या झोपेकडेही लक्ष दिलं पाहिजे. कमी झोप घेतल्यानेही शरीरावर ताण पडतो. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला काही दिवसातच फायदे दिसू लागतील. शास्त्रानुसार लवकर झोपण्यासाठी तुम्हीही नियम पाळले पाहिजेत. दररोज रात्री एकाच वेळी झोपावे. झोपायच्या 2 तास आधी मोबाईल, लॅपटॉप वापरणे बंद करा. शक्य असल्यास पुस्तक वाचा. खोलीत अंधार करा आणि तापमान किंचित थंड असावे. तर उद्यापासून नक्कीच ब्रह्ममुहूर्तावर उठायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.